MASHAL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजची खास बातमी आहे टिटवाळा येथील वालकस गावातील पूल कोसळल्याची. भातसा नदीवरील धोकादायक वालकस पूल दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास कोसळला. एक आठवड्यापासूनच सुरक्षेच्या दृष्टीने वाहतूक बंद केल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वालकससह बेहरे, कोशिंबे, वावेघर या गावातील हजारो ग्रामस्थांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान लवकरात लवकर त्याच जागेवर नवा पूल उभारावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून आगामी पावसाळ्यात रहिवाशांचे अतोनात हाल होण्याची भीती व्यक्त होत आहे. टिटवाळ्यापासून फक्त अर्धा तास अंतरावर वालकस व बेहरे या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे. खडवली तसेच नाशिक हायवेपर्यंत जाण्यासाठी या पुलाचा उपयोग व्हायचा. अनेक विद्यार्थीही शाळेत जाताना याच पुलाचा वापर करायचे. गेल्या आठवड्यात या पुलाचा खांब खचला होता. तसेच पूल अतिशय जुना झाल्याने ग्रामस्थांनी तक्रारी देखील केल्या. वाहतूक अधिकृतपणे बंद केली तरी काही जण शॉर्टकट म्हणून या पुलावरून ये जा करायचे. वालकस पूल कोसळल्याने आसपासच्या चार ते पाच गावांमधील ग्रामस्थांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत झाले. तातडीने पुलाच्या दुरुस्तीचे काम हाती घेणार असल्याची माहिती तहसीलदार दीपक आडके यांनी दिली. तसेच सामाजिक कार्यकर्ते नरेश कथोरे यांनी देखील याबाबत आपण सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. आज सकाळी वालकस गावातील पूल कोसळल्याची माहिती अरविंद कडव यांनी तहसील कार्यालयात दिली. एकोणचाळीस वर्ष हा पूल जुना असून भातसा प्रकल्पांतर्गत त्याची देखभाल केली जायची. बंधाऱ्यासारखा असलेला हा पूल ऐन परीक्षेच्या काळात कोसळल्याने विद्यार्थ्याचे हाल होणार आहेत. ऐंशी मीटर लांब व चार मीटर रुंद असलेला हा पूल कोसळल्याने नाशिक हायवे तसेच खडवलीचा संपर्कच तुटला आहे. आजारी रुग्ण, विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी आदींना जीव धोक्यात घालून रेल्वे मार्ग ओलांडावा लागणार आहे. तसेच नाशिक हायवेपर्यंत जाण्यासाठी लांबचा पल्ला गाठावा लागेल.
MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.